नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, तर आता जो काही तुम्ही थंबनेल बघितला असेल की B A M S choice filling last date पंचवीस तारीख, तर बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न पडला की ही चॉईस फिलिंग कोणत्या राज्यातली आहे, कुठं आहे आणि कशी आहे. तर हे बघा, ही कर्नाटका राज्यामध्ये आज नोटीस आली आहे. ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं असेल अशा विद्यार्थ्यांना पंचवीस तारखेला लास्ट बारापर्यंत चॉईस फिलिंग तुम्ही करू शकता. ओके, चांगला स्कोअर असेल तर कमी खर्चात सुद्धा तुमचं बी एम एसला ॲडमिशन होऊ शकतं. ओके, तर ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलं असेल अशा विद्यार्थ्यांना संधी आहे आणि ज्या विद्यार्थ्यांनी केलं नसेल मग यांना संधी काय, तर अशा विद्यार्थ्यांना एकच संधी आहे, ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं नाही, ओके, अशा विद्यार्थ्यांनी कॉलेजला सुद्धा तुम्ही कर्नाटकात सीट बुक करू शकता कमीत कमी खर्चामध्ये आणि तुमचं ॲडमिशन सेव्ह करू शकता. जेणेकरून चॉईस फिलिंग नंतर एक राऊंड झाल्यानंतर जेव्हा तुम्ही कॉलेजकडे जाता बुकिंग करायला, तुमचं पॅकेज फॉर एक्झाम्पल आज चौदा पंधरा लाखाचं पॅकेज असेल तर ते वीस अठरा ते वीस लाखाचं पॅकेज होत असतं. तर बऱ्याच विद्यार्थ्यांचा हा गैरसमज आहे की आम्हाला दीडशे मार्क्स आहे, दोनशे मार्क्स असेल, राऊंड थ्रू आमचं ॲडमिशन होईल. तर हा गैरसमज तुमच्या मनातून काढा आणि लवकरात लवकर महाराष्ट्रात तुमचं ॲडमिशन होणार नाही, तुम्हाला निर्णय हा बाहेर राज्यात घ्या. जेव्हा महाराष्ट्रातले राऊंड होतील आणि जेव्हा बाहेर राज्यात तुम्ही जाण्याचा प्रयत्न करता तेव्हा सर्वच विद्यार्थी बाहेर जातात आणि कॉम्पिटिशन हे वाढत असतं. जेव्हा कॉम्पिटिशन वाढतं तेव्हा तुमचं आत्ताचं जे पॅकेज आहे ते पॅकेज डायरेक्ट दुप्पट पॅकेज होतं. दहा लाख असेल तर पंधरा लाख होतं, पंधरा असेल तर वीस होतं, ते चार ते पाच लाखाचा फरक हा पडत असतो. जर तुम्हाला माहिती आहे आपल्याला दोन हजार पंचवीसला ॲडमिशन घ्यायचं आहे बी एम एसला आणि ते सुद्धा अदर स्टेटला जाण्याची तयारी आहे, तर उशीर करू नका, वेळ गमावू नका, चांगल्या कॉलेजला जाऊन ॲडमिशन घ्या किंवा आमच्या थ्रू जरी तुम्हाला चांगल्या कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं असेल ट्रस्टेबल व्यवस्थितपणे, जो की तुमचा काही फ्रॉड होणार नाही आणि जो काही स्टार्ट टू एंड प्रोसेस सर्व ऑनलाईन होऊन सर्व ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या लिगली होऊन करायचं असेल तरी सुद्धा खाली डिस्क्रिप्शनमध्ये सर्व नंबर आहेत, कॉलिंग कॉल करा, आमच्या स्टाफशी संपर्क करा किंवा मला कॉल करा किंवा कमेंटमध्ये तुमचा नंबर टाईप करा, मेसेज करा, तुम्हाला सर्व गोष्टी या प्रॉपर केल्या जातील. रजिस्ट्रेशन जरी झालं नसेल तरी सुद्धा तुमचं कर्नाटकामध्ये झालं नसेल तर एम पीला ॲडमिशन करून दिलं जाईल, एम पी नसेल तर पंजाब असेल, हरियाणा असेल, उत्तर उत्तर प्रदेश असेल, जवळपास तुमचं ॲडमिशन आम्ही करून देऊ शकतो. आता चौदा लाखामध्ये सुद्धा काही कॉलेज आहे, पंधरा आहे, सतरा आहे, अठरा आहे, अशा विद्यार्थ्यांना सुद्धा कमीत कमी पॅकेजमध्ये ॲडमिशन करतो. असे काही स्टेट आहेत जिथं हॉस्टेल में सर्व खर्चासह चौदा ते पंधरा लाखात सुद्धा ॲडमिशन होतात आणि महाराष्ट्रातली मुलं मुली सुद्धा अशा कॉलेजला आहेत. तर तुमचा वेळ व्यर्थ न घालता कर्नाटकामध्ये तुम्ही चॉईस फिलिंग करा. रजिस्ट्रेशन नसेल केलं तरी आम्ही करून देऊन तुमचं ॲडमिशन मार्गी लावू.
ओके, तर हा जो व्हिडिओ आहे हा फक्त बी एम एसच्या विद्यार्थ्यांसाठी आहे, कारण जर महाराष्ट्रामध्ये ॲडमिशन होतच नाही हे आपल्याला माहीत असून तरी सुद्धा आपण जर वेट करतोय तर आपण जे काही बजेट आहे ते बजेट वाढतं आणि आपल्याला रिपीट करायचं असेल तर हंड्रेड पर्सेंट वेट करा. नसेल होत ॲडमिशन तर नंतर रिपीट करा. जर रिपीटचा काही विचारच नसेल तर तुमचं ॲडमिशन हे सेफ झोनला ॲडमिशन करा. आणि या ॲडमिशनच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये अदर स्टेटमध्ये खूप मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांची पालकांची फसवणूक होत असते. ती फसवणूक सुद्धा रोखण्यासाठी तुम्ही ॲडमिशन कोणत्या विद्या व्यक्तीकडून करता, कशा पद्धतीत करता आणि कसं तुमचं ॲडमिशन होते यावर सुद्धा तुमचं लक्ष देणं फार गरजेचं आहे, जे की आमच्या इथं आम्ही त्या पद्धतीत त्या कोणत्याही गोष्टी आमच्या इथं घडत नसतात. ओके, जर खरंच व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा बेनिफिट मिळेल. आणि आतापर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.